पैठण तालुक्यातील चौऱ्याहत्तर जळगाव येथील प्रणाली भारत मुळे या चिमुकलीवर बिबट्याचा प्राणघातक हल्ला, गावकऱ्यांचा वन विभागावर रोष. सविस्तर माहिती अशी की पैठण तालुक्यातील चौऱ्याहत्तर जळगाव, खामजळगाव, शहापूर, माणेगाव आदी गावा गावशेतात अनेक महिन्यापासून बिबट्याची दहशत होती. यापूर्वी वन विभागाच्या पथकाने चौऱ्याहत्तर जळगाव शिवारातील गायरान जमिनीमध्ये पिंजरा लावण्यात आला होता. आज दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी वार बुधवार चौऱ्याहत्तर जळगाव शिवारातील गट नंबर एकशे नव्याण्णव राधाकिसन रामभाऊ मुळे यांच्या शेतात कापूस वेचणीसाठी प्रणाली भारत मुळे वय दहा वर्ष ही शेतात का शेतात कापूस वेचित असताना अचानक बिबट्यानी प्रणालीवर झडप मारली. दरम्यान शेतात काही महिला कापूस वेचत होत्या. त्यांच्या निदर्शनास आले असता तेथील महिलांनी आरडाओरडा केला असता शेजारील शेतमजूर धावून आले. मात्र बिबट्याच्या तावडीतून प्रणाली सुटली आणि त्या चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला. त्या चिमुकलीला शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या सहकार्यांनी तात्काळ रुग्णवाहिका बोलावून तिला बिडकीन येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.